अतिशय झटपट होणारा आज मी तुम्हाला सिक्रेट असा मसाला सांगणार आहे आणि तो मसाला कशासाठी वापरायचा, ताकासाठी वापरायचा. केव्हाही आपण ताक जर प्यायचं राहिलो तर त्यावेळेला हा त्यामध्ये मसाला टाकायचा. हॅलो नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज सिंपल रेसिपी घेऊन आली आहे. उन्हाळा दिवस चालू झाला आहे आणि उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देण्यासाठी आज मी तुम्हाला ताक करून दाखवणार आहे. परंतु ताकासाठी मसाला कसा तयार करायचा. आता जेवणामध्ये जर वरण भात भाजी पोळी जर सर्व जर असेल आणि ताक जर नसेल तर जेवणाची मजा येत नाही आणि उन्हाळ्यामध्ये हमखास आपल्याला रोजच ताक पाहिजे, म्हणून अशा वेळेला झटपट होणारा मसाला आज मी तयार करून दाखवणार आहे. आणि पटकन रेसिपीला आता आपण सुरुवात करू. मसाल्यासाठी मला कोणकोणते साहित्य लागणार आहे म्हणून ते मी काढत आहे. आता इथे धने जिरे जे काही असेल ते सर्व माझे मसाल्याचे इथेच डबे असतात, त्याच्यामुळे मला काही जास्त इकडे तिकडे किचनमध्ये जाऊन काही मसाले काढावं लागत नाही, झटपटच होतात. आता त्याच्यासाठी मी इथे एक चम्मच धणे घेतलेले आहे आणि एक चम्मचच इथे जिरं घ्यायचं आहे. आता मसाला मी थोड्या क्वांटिटीमध्येच तुम्हाला करून दाखवणार आहे. इथे काळं मीठ घ्यायचं आणि नंतर आपल्याला थोडं साधं मीठ घ्यायचं. नंतर आपल्याला त्यामध्ये साखर घ्यायची आहे. खूपच सिंपल पद्धतीचा आहे, खूप काही मसाले त्यामध्ये काही लागत नाही, परंतु आपला वेळ कमी जातो म्हणून मी तुम्हाला आज हा मसाला करून दाखवत आहे. आणि सोप घ्यायची आपल्याला, तर त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, धने आपल्याला किंचित भाजून घ्यायचं आहे, त्याचा नुसता उग्रवास जायपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. आणि थोडे भाजून झाले की लगेच आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि त्यामध्येच आपल्याला पॅनमध्ये जिरे आणि सोप हे सुद्धा आपल्याला हलकंसं असं भाजून घ्यायचं आहे. जास्त भाजायचं नाही, नाहीतर काळपट तुमचा मसाला दिसेल. तो सुद्धा आपल्याला ताटात काढायचा आहे. आणि कढीपत्त्याची पानं त्यालासुद्धा आपल्याला ड्रायच भाजून घ्यायचं आहे. सगळे साहित्य आता आपले भाजून झाल्यानंतर काय करायचं, एका ताटामध्ये काढायचं आणि आपल्याला थंड करायला ठेवायचं. आता मसाले थंड होईपर्यंत मी तुम्हाला ताक करून दाखवत आहे. इथे मी दही घेतलेलं आहे. दही आपल्याला फ्रेश दही घ्यायचं आहे, जास्त आंबट दही आपल्याला नको, कारण जास्त आंबट दह्याचं सुद्धा ताक चांगलं लागत नाही, म्हणून फ्रेश आणि ताजं दही घ्यायचं. परंतु दही आपल्याला सुरुवातीला घोटून घ्यायचं आहे रईनी, नंतरच आपल्याला पाणी टाकायचं आहे. जर तुम्ही पाणी टाकून जर घोटलं ना तर ते कसं घोटल्या जात नाही आणि असं फुटल्यासारखं होते, म्हणून आपल्याला सुरुवातीला घोटून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. जसं तुम्हाला आता घट्ट किंवा पातळ पाहिजे त्याप्रमाणे आपल्याला पाणी टाकायचं, पण शक्यतोवर पातळच ताक प्यायला छान लागते.
आणि फेस येईपर्यंत आपल्याला चांगलं घोटून घ्यायचं आहे. बघा असं आता छान घोटून घेतलेलं आहे. नंतर काय करायचं, आता आपला मसाला बारीक करायचा. पूर्ण थंड झाल्यावरच मात्र बारीक करायचा. सुरुवातीला आपल्याला जे भाजून घेतलेलं आहे तेच आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे आणि अतिशय खूपच बारीक करायचं. मिक्सरवर सुरुवातीला होणार नाही थोडं असल्यामुळे, पण नंतर ते बारीक होते. बुकटी होईल इथपर्यंत आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला काळं मीठ टाकायचं आहे थोडंसं आणि नंतर आपल्याला साधं मीठ टाकायचं आहे. आता मी एक एक चम्मच इथे टाकला आहे, छोटा चम्मच आहे. आणि साखर टाकायची आपल्याला 2 ते 2.5 चम्मच त्यामध्ये साखर टाकायची आणि परत आपल्याला फिरून घ्यायचं आहे बारीक. असा मसाला जर आपण करून ठेवला ना तर कसं घरातले कोणीसुद्धा ज्यांना ताक प्यायचं राहते पटकन एक चम्मच घेतला की ते केव्हाही ताक पिऊ शकतात. आता ताकामध्ये टाकण्यासाठी आपल्याला बर्फसुद्धा लागतो, कारण थंड जर राहिला तरच छान लागते ताक प्यायला. बघा असा आपला मसालासुद्धा बारीक छान झालेला आहे. नंतर काय करायचं, एका बॉटलमध्ये आपण भरून ठेवायचा, हवाबंद बॉटलमध्ये भरून ठेवायचा, म्हणजे केव्हाही त्याचा आपण उपयोग करू शकतो. अतिशय सिंपल पद्धतीने मी तुम्हाला मसाला करून दाखवला आहे. नक्की तुम्ही आता हा मसाला करून बघा. आता ग्लासामध्ये आपल्याला एक एक तुकडा बर्फाचे टाकायचे आहे आणि नंतर आपल्याला त्यामध्ये ताक टाकायचं आहे. दोन्ही याच्यामध्ये ताक टाकून घेणार आहे आणि नंतरच मग त्याच्यावर आपल्याला मसाला टाकायचा आहे. वरून एक चम्मच टाकायचा आणि फिरवून घ्यायचं. अतिशय हे ताक अतिशय टेस्टी आणि सुंदर लागते प्यायला आणि केव्हाही तुम्ही करून पिऊ शकता. आता उन्हाळा लागला आहे, उन्हाळ्यामध्ये आपल्याला रोज आपण ताक पितो म्हणून रोज आपण काय मसाला करत बसल्यापेक्षा एकदाचा करून घ्यायचा, म्हणजे उन्हाळाभर हा मसाला आपल्याला पुरतो. आता मी तर केलेला आहे आणि अतिशय त्याची टेस्टसुद्धा अतिशय छान आहे. जर तुम्हाला त्याच्यामध्ये आंबट वाटत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये साखरेचा उपयोग करू शकता. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की लाईक करा आणि इतरांना तुम्ही शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.